महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबईतील आझाद मैदानावर अतिशय भव्यदिव्य स्वरूपात राज्याचा शपथविधीचा कार्यक्रम आज पार पडला. राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस तर उपमुख्यमंत्रीपदी एकनाथराव शिंदे आणि अजित पवार यांनी शपथ घेतली. हा शपथविधी सोहळा संपन्न होताच सिल्लोड इथं शिवसेना नेते तथा सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. यावेळी तालुका शिवसेनेच्या वतीनं मुंबई येथील शपथविधी सोहळ्याचं थेट प्रक्षेपणाची व्यवस्था करण्यात आली होती.
राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे व अजित पवार यांनी शपथ घेताच कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत फटाक्यांची आतषबाजी केली. तसेच एकमेकांना पेढा भरवून शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी माजी नगराध्यक्षा राजश्री निकम, ज्येष्ठ नेते श्रीरंग पाटील साळवे, शिवसेना पदाधिकारी किशोर अगरवाल, विठ्ठल सपकाळ, महिला आघाडीच्या दुर्गाबाई पवार, शकुंतलाबाई बनसोड, सुदर्शन अगरवाल, सुधाकर पाटील, सुनील बुधे, सत्तार हुसेन, संजय डमाळे, दीपक अगरवाल, प्रवीण मिरकर, अंकुश पाटील, चिकू आरके, मधुकर बेंडाळे, संजय डमाळे, मानसिंग राजपूत, शंकरराव खांडवे, जगन्नाथ कुदळ, शिवा टोमपे, राजू जमधडे, रवी गायकवाड, राजेश्वर अर्के, दत्तू पंडित, सुनील पांडुरंग दुबे, धर्मा लांडगे, संजय शिंदे, दिलीप वाघ, सतीश शिरसाट, फाईम पठाण, बाळू काकडे, मोहम्मद फकीरा, गफ्फार शेख, गणेश शेलार, सोहेल मुलतानी, अरुणा महे, रंजना टोपे, ताराबाई डमाळे, अब्दुल बाशिद शेख, इरफान, संजय गोठवाल, तौफिक कादरी, ईश्वर कालभिले, रघुलाल झलवार आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं स्मरण आणि देशाचे कर्तबगार आणि लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व देशाचे कणखर गृहमंत्री अमितभाई शाह यांच्या भक्कम पाठिंब्याने, आशीर्वादाने तसेच राज्यातील 13 कोटी जनतेच्या आशीर्वादाने मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन. मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. धन्यवाद.
माननीय राज्यपाल महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना पुष्पगुच्छ देतील.